नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी बस स्थानकात महिला फार्मासिस्टची पर्स लंपास, 1.53 लाखाचा ऐवज चोरीला. इचलकरंजी येथील मध्यवर्ती बस स्थानकात पुणे ST बसमध्ये बसलेल्या महिला फार्मासिस्टच्या पर्समधून अज्ञात चोरट्याने सुमारे 1,53,000 रुपयांचा ऐवज चोरून नेल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी मनीषा संदीप पाटील, वय वर्ष 54, राहणार कागवाडेमळा, इचलकरंजी या फार्मासिस्ट असून या आपल्या आजारी आईच्या भेटण्यासाठी साताऱ्याला जाण्यासाठी इचलकरंजी बस स्थानकात पुणे ST जवळ बसमध्ये बसल्या होत्या. यावेळी त्यांनी पर्समध्ये ठेवलेली 16,000 रोख रक्कम, सुमारे 35,000 किमतीची सोन्याची अंगठी, 1,05,000 किमतीची सोन्याची माळ तसेच ओळखपत्र, बँक कार्ड, घराच्या चाव्या व अन्य कागदपत्रे असा एकूण 1,53,000चा ऐवज अज्ञात चोरट्याने चोरून नेला. ही घटना 26 जुलै रोजी सकाळी 5 ते 5:15 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी रात्री 8:14 वाजता शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चोरी झाल्यानंतर फिर्यादी महिलेने घटनास्थळीच पोलिसांना माहिती दिली होती. या घटनेचा तपास पोलीस उपनिरीक्षक खोत हे करत असून प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. सार्वजनिक ठिकाणी महिलांच्या वस्तू चोरीला जाण्याच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याने पोलीस प्रशासनाने सतर्कता बाळगवण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.